नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बारावी पासवर इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये दोनशे शेहेचाळीस जागा भरण्यासाठी जाहिरात आली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, या भरतीच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर अप्लिकेशन लिंकसुद्धा दिलेले आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन अप्लिकेशन लिंकवरून अप्लाय करू शकता किंवा पूर्ण जाहिरात पाहण्यासाठी पी डी एफ डाउनलोड करून पाहूसुद्धा शकता. तर मित्रांनो, चला आपण या भरतीच्या संदर्भात काय माहिती दिली आहे ती संपूर्ण माहिती पाहूया. एकूण जागा जर ह्या बघितल्या तर यामध्ये दोनशे शेहेचाळीस जागा भरण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. तर या भरतीच्या माध्यमातून दोनशे शेहेचाळीस जागा भरण्यात येणार आहेत. यामध्ये पदाचे नाव व इतर तपशील पुढीलप्रमाणे आहे. सर्वात प्रथम जे पद आहे ते ज्युनियर ऑपरेटर ग्रेड वन असं पद देण्यात असून दोनशे पंधरा जागा इथं भरण्यात येणार आहेत. दोनशे पंधरा जागासाठी इथं ही पहिली भरती आहे किंवा पहिल्या पदासाठी पदसंख्या आहे. दुसरं पद आहे ज्युनियर अटेंडंट ग्रेड वन, तेवीस जागा इथं भरण्यात येणार आहेत. आणि तिसरं पद आहे junior business assistant grade three अशी इथं भरती असून यामध्ये टोटल दोनशे शेहेचाळीस जागा भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिले जे पद आहे ते दहावी उत्तीर्णसाठी असून त्याचबरोबर आपल्याला I T I असणं आवश्यक आहे. आपण जर टेन्थ क्लास हा उत्तीर्ण झाला असेल आणि त्याचबरोबर आपल्याकडं खाली दिलेला कोणताही I T I असेल, जसं की electronics mechanic, instrument mechanic, instrument mechanic, chemical plant, electrician, machinist, fitter अशापैकी कोणताही आपल्याकडे एक I T I असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आणि यामध्ये दोनशे पंधरा जागा ह्या पहिल्या पदासाठी आहेत. फक्त आपल्याला दहावी पास आणि I T I असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पद क्रमांक दोनसाठी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. फक्त बारावी उत्तीर्ण आपल्याला असणं आवश्यक आहे. पद क्रमांक दोन आहे ज्युनियर अटेंडंट ग्रेड वन, तेवीस जागा इथं भरण्यात येणार आहेत. आणि पद क्रमांक तीनसाठी कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून आपल्याकडं बी ए किंवा बी कॉमची जर पदवी असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये आठ जागा भरण्यात येणार असून हा पदवीधरांसाठी इथं ह्या जागा आहेत. आता मित्रांनो, ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपले जे वय आहे ते अठरा ते सव्वीसच्या दरम्यान असावं. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच वर्ष आणि ओ बी सींना तीन वर्षाची सूट देण्यात येणार आहे. आता नोकरीचं ठिकाण जर तुम्ही विचाराल तर ते संपूर्ण भारत आहे, कारण I O C L he all इंडियामध्ये तेल मार्केटिंग करायचं किंवा तेल विकण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्याला ऑल इंडियामध्ये जिथं प्लॅन्ट असेल किंवा त्यांचं हेड ऑफिस असेल तिथं आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काम करावं लागणार आहे. आता ॲप्लिकेशन करत असताना जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी तीनशे रुपये इथं परीक्षा फी भरायची आहे. त्याचबरोबर S C, S T, P W D ex सर्व्हिसमॅनला कोणत्याही प्रकारची इथं फी आकारली जाणार नाही. फक्त आपल्याला वेबसाईटवर जायचं आहे आणि ॲप्लिकेशन करायचं आहे. तर जनरल ओ बी सीसाठी तीनशे रुपये, तर एस सी एस टींना कोणतीही फी नाही, याची नोंद घ्यायचं आहे. आता महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे निवड प्रक्रिया. यामध्ये कशा प्रकारे निवड होणार आहे? तर ज्युनियर ऑपरेटर आणि ज्युनियर अटेंडंटसाठी जर बघितलं आपण तर सर्वात प्रथम इथं computer based test C B T म्हणू शकतो आपण त्याला आणि स्किल किंवा प्रोफिशियंट फिजिकल टेस्टसुद्धा होऊ शकते. तर ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी computer based test C B T आणि कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट, म्हणजे कॉम्प्युटर आपल्याला कसा चालतो येतो ह्या प्रकारची टेस्ट होऊ शकते. आता कॉम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये सी बी टीमध्ये जर बघितलं आपण तर काय असणार आहे? तर हा ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस स्वरूपाचा प्रश्न किंवा त्या स्वरूपातली एक्झाम असणार आहे. सी बी टीमध्ये शंभर गुण असतील. प्रत्येक ह्याला प्रश्नाला एक गुण असा असणार आहे. परीक्षेचा कालावधी एकशे वीस मिनिटाचा इथं देण्यात येणार आहे. आता सी बी टीची जर रचना आपण बघितली तर ज्युनियर ऑपरेटरसाठी कशी आहे पहा. सेक्शन वनमध्ये प्रोफेशनल नॉलेज, जनरल सायन्स असं पन्नास गुणासाठी असणार आहे. सेक्शन बीसाठी इथं सेक्शन बीसाठी न्यूमरिकल ॲबिलिटी ट्वेंटी गुण, रिझनिंग ॲबिलिटी ट्वेंटी गुण, जनरल अवेअरनेससाठी दहा गुण अशी पन्नास गुण इथं असणार आहेत. आता एस पी पी टी पाच पात्र होण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला सेक्शन ए आणि बीमध्ये किमान पस्तीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. सी बी टीमध्ये किमान दहा सॉरी सी बी टीमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. एस सी एस टी उमेदवारांना पाच टक्क्याची इथं सूट राहणार आहे. आणि आता ज्युनियर अटेंडंटसाठी प्रश्नपत्रिका जर आपण बघितलं तर ती कशी असणार आहे पाहूया आपण. न्यूमरिकल ॲबिलिटी चाळीस, रिझनिंग ॲबिलिटी चाळीस आणि जनरल अवेअरनेस वीस असे इथे गुण असणार आहे. तर एस डबल पी टीसाठी आपल्याला पस्तीस गुण मिळवणं आवश्यक आहे, अशी माहिती इथं देण्यात आली आहे. ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी न्यूमरिकल ॲबिलिटी चाळीस, रिझनिंग ॲबिलिटी चाळीस, अवेअरनेस वीस आणि basic English language skill ten गुण असणार आहे. सी पी टीसाठी पात्र होण्यासाठी सी बी टीमध्ये पस्तीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता मित्रांनो, इथं महत्त्वाच्या तारखेत जर आपण विचार केला तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख तेवीस फेब्रुवारी असणार आहे आणि परीक्षा ही आपल्याला एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ही अर्ज प्रक्रिया चालू होणार असून तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, अधिक माहितीसाठी आपण इथं येऊन ही संपूर्ण जाहिरात वाचू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा इथं क्लिक करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटवर जाण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करून अधिकृत वेबसाईट पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की I O C L Indian oil कॉर्पोरेशनमध्ये तीन पदे देण्यात आली असून ज्यामध्ये जवळजवळ जर बघितलं आपण तर दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनवर दोनशे शेहेचाळीस जागा भरण्यासाठी इथं ही भरती आलेली आहे. तर मित्रांनो, आपण सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि ही संधी सोडू नका आणि लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने फक्त तीनशे रुपये ॲप्लिकेशन फी करून अर्ज करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळवण्याचं आपलं स्वप्न येणाऱ्या काही दिवसात पूर्ण होवो. आता मित्रांनो, हीच शेवटपर्यंत माहिती देतो आणि व्हिडिओ थांबवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.